नमस्कार पोलीस नागरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मी प्रमोद गजबी आहे पाहत राहा पोलीस नागरी यूट्यूब चॅनल व सबस्क्राईब करा पालघर जिल्ह्यात सन दोन हजार चोवीस वर्षी झालेल्या हत्या आणि हत्येचा प्रयत्न या गुन्ह्याची उकल करण्यात पालघर जिल्हा पोलिसांना शंभर टक्के यश आल्याचे पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत आधी माहिती दिली की जिल्ह्यात मागील वर्षी पस्तीस हत्या अठ्ठावीस हत्येचा प्रयत्न असे गुन्हे घडले होते यापैकी सर्वच गुन्ह्यांमधील आरोपीला अटक करण्यात पालघर पोलिसांनी यश आले ते पोलीस अधीक्षकांनी सांगितले व्हिडिओमध्ये पहा पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाल यांचे पालघर पोलिस दलामध्ये काम करत असताना जे जे महत्वाचे गुन्हे दाखल झालेले आहेत संदर्भात माहिती देण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे याच्यामध्ये मर्डर जे पस्तीस दाखल झाले ते सर्व हंड्रेड पर्सेंट उघडकीस आलेले आहेत अटेम्प्ट टू मर्डर अठ्ठावीस दाखल झाले ते अठ्ठावीसच्या अठ्ठावीस सर्व उघडकीस आलेले आहेत प्रॉपर्टी ऑफिसेसमध्ये सत्तर टक्केच्या आसपास हे डिटेक्शनचं प्रमाण आहे आणि इतर सर्वच गुन्ह्यामध्ये घट मोठ्या प्रमाणात झालेली आहे वर्षभरामध्ये ॲक्च्युली पॉप्युलेशन वाढत आहे इंडस्ट्रीलायझेशन वाढतं आहे परंतु महत्त्वाच्या हेडखाली गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे याचं मुख्य कारण असं आहे की जनसंवाद अभियान ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवलं जात आहे लोकांच्या जा सहभागातून गुन्हे कमी करण्यासाठी आणि व सुव्यस्थ राखण्यासाठी प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे त्यामुळे बॉडी सुद्धा कमी झालेले आहेत त्याचबरोबर प्रॉपर्टी सुद्धा डिटेक्शन होण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि रात्रग्रस्त आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा लोकांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळत आहे त्यामुळेच जिल्ह्यामधले महत्त्वाचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आलेले आहेत त्यामध्ये काही चॅलेंजिंग गुन्हे होते तीनशे दोनशे गुन्हे ज्याच्यामध्ये कुठलाही क्ल्यू नव्हता असे काही गुन्हे उघडकीस आलेले आहेत मोकाड्याच्या हद्दीमध्ये दोन मर्डर असे होते की ज्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा क्ल्यू हा पोलिसांकडे नव्हता परंतु तरीही फक्त जोडव्याच्या आधारावर जोडव्यावर असणार शिक्क्याच्या आधारावर त्या महिलेचा डेड बॉडी त्या ठिकाणी मिळाली होती त्याचा मर्डर केस ओपन करण्यामध्ये यश मिळालेलं आहे त्याचबरोबर पुलावरून टाकलेली एक डेड बॉडी होती त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही स्वरूपाचे क्लि नव्हते तरीही टेक्निकल पुराव्याच्या आधारे आमच्या टीमने त्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि जिल्ह्यामधले असे सगळे चॅलेंजिंग महत्वाचे गुन्हे जे आहेत ते सर्व उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे